नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण गडहिंग्लजमधील गडहिंग्लज तालुक्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातला जो गडहिंग्लज तालुका आहे त्याच्यामधलं जे बेळगुंदी नावाचं गाव आहे, त्या बेळगुंदी गावातल्या हे मिरची शेतात आपण आलेलो आहोत. माझ्याबरोबर राकेश कोरवी आहे की जे बांबूच्या काठीचे सप्लाय करतात. त्यांनी या शेतात या जे काट्या दिलेल्या आहेत त्या संदर्भात आपण त्याच्यावर माहिती घेणार. राकेश नमस्कार.
नमस्कार, बोला.
राकेश, काट्या कधी दिल्या या?
हे आता पा दोन दिवस झाला बघा देऊन.
बरं, किती फुटे?
तीन फूट.
तीन फुटे आहेत.
हम्म.
म्हणजे किती लागतात ते साधारणतः एकरी अशा?
एकरीला सहा हजार लागतात.
बरं, हा मग बांबूमधला शेंड्याकडला भाग दिला का तुम्ही शेंड्याकडला?
अ, शेंड्याकडचा भाग आहे. हम्म.
बरं बरं बरं. हा मग काल बसून झालं का सगळं?
काल थोडं शिल्लक झालं तिकडे बांधायचं बांधायचं थोडं शिल्लक आहे, ते बांधणे बांधायचं आहे.
हां, बरं, एका दिवसात झालं?
एक दोन दिवसात झाले.
बरं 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 बरं.
राकेश प्रकाश कोरवी, बाळूमामा मेसकटे व्यवसाय माझा आहे सर. जिल्हा कोल्हापूर, बेळगुंदी.
कुठलं गाव आहे म्हटलं? बरं बरं.
बेळगुंदी येथे व्यवसाय आहे. वडिलांपासून व्यवसाय.
तालुका कुठला येते?
तालुका गडहिंग्लज येते, जिल्हा कोल्हापूर येते, बेळगुंदी गाव येते.
बरं बरं.
हे व्यवसाय चालू आहे सर परत.
म्हणजे हे म्हणजे बांबू काठी याचं
हा, बांबू काठी, मेस काठी हे चालू आहे सर.
विक्री चालू असते काय?
विक्री चालू असते.
बरं बरं.
शेतकऱ्यातनं माल घेता, आठ लेबर आहेत, चालू आहे काम सर सगळं.
तोडायचं काम तुमच्याकडे असतं?
हां, तोडायचं काम आमच्याकडे असते, खरेदी काम आमच्याकडे असते, विक्री काम आमच्याकडे असते.
बरं.
एवढं.
कधीपासून करता ये?
हे सर दोन हजार अठरापासून चालू आहे काम.
बरं. पारंपरिक ह्याच्यात.
हां, पारंपरिक आधीचे वडील करत होते, आता मी करायला लागलो.
बरं बरं. ही तो ही शेतकऱ्यांची भेट आहे का ही?
हो हो, शेतकऱ्यांची सगळी भेट आहे सर.
बरं. किती भेट असतात साधारणतः एका ठिकाणी?
एका ठिकाणी सर बारा तेरा भेट असतात एका शेतकऱ्याची.
बरं. आणि असं वेगवेगळ्या ठिकाणी असं जाऊन तोडता का तुम्ही?
होय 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 होय.
बरं
ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही कुठेही फिरू शकतो सर.
बरं
असं गडहिंग्लज तालुका, कोल्हापूर जिल्ह्यात म्हणजे आम्हाला जो का बारमाही काम असल्यामुळे आम्हाला फिरायला लागते सर, एवढाच विषय.
बरं. मग त्या शेतावर जाऊन तुम्ही जे ज्याच्याकडे जिथं असेल तिथं जाऊन तोडायचे.
होय, बागायतीदाराकडे जाऊन ठरवून तोडताव सर.
बरं. आणि मग याची मग स सॉर्टिंग करून विकता?
हो, शॉर्टिंग करून सर. आमच्या हे सगळं तोडून ठेवलेलं आहे सर.
आता हे तुम्ही तोडून ठेवले काय? बरं.
ह्यो माल तोडलाय, वरचा माल तोडलाय सर. अजून बेट तोडायचा आहे थोडं.
महाराष्ट्र बांबू फाउंडेशनमधनं मग सर मला सहकार्य मिळालेलं आहे.
त्याच्यामुळे व्यवसायात वाढ झाली का?
हां हां, त्याच्यामुळे व्यवसायात माझी वाढ झालेली आहे सर.
बरं, मग हा तुम्ही अ, त्यांचं सहकार्य लाभल्यानंतर काम वाढवलं.
हां, काम वाढवलं सर.
बरं, अ, आणखी ते क- त्या काट्या कुठे कुठे मग विकायला चालू केल्या?
आम्ही सर बाळकुंद्रीला विकायला चालू केले, नाशिकला विकायला चालू केले, बारामतीला विकायला चालू केले सर.
बरं बरं.
सगळं डेव्हलपमेंट चालू आहे सर.
किती किती साईजची काठी विकता तुम्ही?
सर अठरा फूट, सहा फूट, सात फूट, आठ फूट, चौदा इंच, तीन तीन फूट, चार फूट असं सर जाते सगळं माल.
हं. हं. बरं. अ, चौदा इंची काय करताय सर ते?
ते बॅगेला जाते सर बाळकुंद्रीला.
बॅग म्हणजे काय करतात ते?
ते पिशवी पिशवी लायननची पिशवी असते सर, त्याला जात आहे ते.
हां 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 त्याला काठी म्हणून लागते ती.
हां, आडवा आडवी म्हणजे असं बॅग धरायसाठी त्या त्याचा एक उपयोग आहे.
बरं. हां हां त्याला पण त्याचा उपयोग आहे. म्हणजे हा एक नवा उपयोग कळाला सर, की अशा पद्धतीने सुद्धा लागू शकते.
हां, हो सर. हो, लागू शकते
ते साधारणतः तुमच्याकडून किती वर्षाला घेतात ते?
सर. ते वर्षाला एक दोन लाख जाते सर, वर्षाला दोन तीन लाख जाते काटे.
बरं, चांगलं आहे ना, म्हणजे शेंडा जो रिकामा वापरला जातो तो तुम्हाला उपयोगाला येतो.
हो, तो जो वायपर पाहिजे नाही, उपयोगाला येतो.
चांगली गोष्ट आहे.
हो.
अशा प्रकारच्या छोट्या छोट्या बांबूच्या शेंड्याच्या काट्या वेगळ्या करून अ, ते सॉर्टिंग करून या लोकांना त्याचा उपयोग आहे त्यांच्याकडे पाठवले जातात. बांबू काठी वापरून पिशव्या शिवणाऱ्या बाळेकुंद्रीच्या कारखान्याला आम्ही भेट दिली.
ये हम बैग बनाते हैं काठी सर, और घर घर भी हम देते हैं ये माल बनाने के लिए सब.
हम्म.
और ऐसा एक एक अट्ठाईस तीस घर उधर देते हैं और इधर दस बारह मशीन चलते हैं हमारा.
हम्म. हम्म.
कितने महिला है अभी काम करने वाले?
ये फोर्टी थ्री है.
अ, यहाँ और घर में देते थे वो अलग? हाँ
नहीं, इधर है सो तेरह चौदह है और घर घर देते हैं सो ज़्यादा है ना.
हाँ.
अभी पूरा हर बैग में हमारे इसमें यही यूज होता है.
हम्म, हम्म.
हम्म.
ये बांस का उपयोग अच्छे तरह से होता है इधर से.
होय होय.
बढ़िया है सर.
ते काठीचं बॅगा.
हा हा, म्हणजे आता ही पॅक हा इथपर्यंत येणार ही नंतर म्हणजे ही अं, बांबूची काठी घातल्यानंतर इथं ते पॅक करणार.
हा. हा, नंतर
हा, हे दोन्ही साईडला लावायचे का तसं?
दोन्ही साईडचं हे आपण कट करून घ्यायचंय.
हा हा
सहा सहा इंच.
हा. म्हणजे ह्याला अस्तर वगैरे येत नाही?
हा, नाही.
अस्तर वगैरे नाही. पट्टी करता त्याच्या दोन पट्ट्या करता काय?
मोठी असली तर पट्टी करताय, नाही तर बारीक असते.
हा. नाही, मग एकदा बारीक का- काट्या तसे ते शे- अं, शेंडीचे असतात ते तसं घालायचे.
हा. होय.
हा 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 हा. हे, अं, जाडी असली तर तुम्ही पट्टी करता त्यामध्ये.
हम्म. होय.
हा हा.
झाली तयार बॅग. एकदम कमी वेळेत होणारी हे आहे, वेळ लागत नाही जास्त. असं. तर त्या मापाच्या तुम्ही अगोदर कटिंग करून घेताय?
त्यांनी हा कटिंग करून देतात ते.
हां हां हां. मग ते
एक बांबूची काठी.
हां, असं तुम्ही अं, पूर्ण असं म्हणजे एवढ्या मापाची बरोबर तुम्ही काढणार, म्हणजे काय त्यांनीच कट करून देतात?
हा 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 होय, त्यांनीच देतात.
हां हां हां. किती आपल्याला जड वस्तू घातली तरी असं म्हणजे पिशवी अ, तो बारा ओझं पेलू शकते.
हम्म. हो, याच्यावर पण डबल स्टिच पडते की इकडनं पण पडते, इकडनं पण पडते.
हां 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 हां. त्यामुळे ती
ही चेन ला पण पडली, ह्याच्यावरनं पण.
म्हणजे हां, त्यामुळे चांगली झाली बॅग.
हा, एक चेन लावायची.
हां हां. शेवटी चेन.
हम्म. असं पट्टी मारून घेतली की चेन बाहेर पडते.
हं, हं. हां, तिथं पट्टी मारता म्हणजे ती चेन पॅक होते.
हम्म.
झाली मजबूत झाली बॅग, छान झाली की बॅग.
ही अशी तयार झाली बघा.
हां, चांगली झाली बॅग. ते आता ते त्या तेवढ्या बनवल्या त्या तुम्ही बॅगा तिकडच्या.
हा
आम्ही छोटा पण शिवतो आणि कोणत्याही
हा
पण छोटी काठी आहे का?
साईजच्या.
हा, छोटी काठी देतात.
हां, म्हणजे लहान लहान मोठ्या साईज तुम्ही अ, जशी ऑर्डर असेल तसे कट करून देता त्यांनी.
हा हा, ह्याच्या पण छोटं येतंय, ह्याच्यामध्ये पण आता शिवलं की.
हां, हे आता तर तुम्ही अ, म्हणजे दोन पट्ट्या तयार करून घातल्या त्या, एक बांबूची दोन पट्ट्या तयार केल्या ह्या ते.
हा, होय. हा, नाही, छोटं छोटं असलं तर तसंच पण घालतोय, तसं काय नाही.
हां हां हां.
मग नाही गेलं तर मग दोन करून घालतोय.
आता हे- हां, या दोन पट्ट्या आहेत असं.